काय करायचंय पण? तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहेत आमच्या महादेवाच्या डोंगरावरती आणि हे आहे आमचं महादेवाचं मंदिर. तर हे मंदिर मित्रांनो फार पुरातन आहे. आमचे आजोबा पंजोबा आहेत ना, दर सोमवारी इकडे येऊन पाणी वगैरे घालायचे. आणि ह्या डोंगराला मित्रांनो महादेवाचा डोंगर म्हणतात, कारण इथं पहिल्यापासूनच महादेवाचं पिंड आहे मित्रांनो इकडे. आणि आज आम्ही त्याचं दर्शन करण्यासाठी आलो होतो आणि बांधकाम वगैरे चालू आहे. अजून बरंचसं बांधकाम बाकी आहे. तिकडे थोडासा रोड वगैरे झालेला आहे, अजून बरंचसं काम बाकी आहे, कळसाचं वगैरे काम बाकी आहे. तर आमच्या गावातच हे मंदिर आहे आणि डोंगरावर आहे, तर खूप भारी वाटतं मित्रांनो. इकडे हवा पण एकदम मस्त चालते आणि दर सोमवारी लोक येत असतात नाही का इकडे आजूबाजूच्या गावचे वगैरे. तर एक मस्त देवस्थान बनतंय मित्रांनो आमच्या इकडे, तर खूप छान वाटतंय. आम्ही ते पाहण्यासाठी आलो होतो की त्याचं बांधकाम कुठपर्यंत आलेलं आहे. चला तर मित्रांनो आता घरी जातो, कारण ऊन पण वाढलेलं आहे आणि आम्हाला आता आमच्या आजीकडे पण जायचं आहे त्यामुळं. तर मित्रांनो हे बघा असं बांधकाम वगैरे चालू आहे आणि कळसाचं वगैरे काम अजून बाकी आहे, कलर वगैरे, पुन्हा इकडे पण प्लास्टर वगैरे बाकी आहे, भरपूर सारं काम बाकी आहे.
तो तिकडं सिमेंट कॉन्क्रीट.
इकडे बघा हा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड एवढाच झालेला आहे, अजून हा खूप सगळा असा खालपर्यंत रोड व्हायचा बाकी आहे. आणि खूप छान देवस्थान बनतंय मित्रांनो. इकडे हे बघा ह्या सगळे आजूबाजूचे वगैरे जे गाव आहेत ना, त्या गावातले सगळे लोक दर सोमवारी वगैरे इकडे येत असतात. अगोदर मंदिर नव्हतं, फक्त एवढा असा वाटाच होता आणि देवाची पिंड होती, तरी पण लोक भरपूर इकडे यायचे, कारण हे पुरातन मंदिर आहे ना त्यामुळं. आणि आता तर एकदम असं सुंदर मंदिर बनलेलं आहे आणि लांबून देखील हे मंदिर खूप छान दिसतं मित्रांनो.
काय करायचंय? पल पल बुड बुड हाय पल.
काय कार्य होय. कसं येईन बांधायला बाबा?
पाय दुखतून मग बांधून काय होणार आहे त्याला?
नाही, ती शिर आवरावं लागते ती शिर शिर हे ते ही गुडघा आणि ही शिर दुखत.
हम्म. आजीची मम्मी येती. आजीचा पाग आहे आपल्या, आपली आजी आहे. <laughs> अरे वा. चाललो आपण कुठे चाललो? कुठं?
गावाला.
गावाला. आणि आता कुठं आहे तू? <laughs> गावालाच येत ना आपण, आता घरी चाललो आपण मुंबईला.
पप्पी घेईन मला मला दी मला काय ताराचा
दे ना ए
तर मित्रांनो, सर्व पाहुण्यांना, नातेवाईकांना आणि आमच्या आजीला वगैरे भेटून आम्ही आता परत घराकडे चाललेलो आहेत, मुंबईला चाललेलो आहेत. तर असे गावचे दोन चार दिवस आमचे एकदम मस्त गेले. आणि कसं आहे ना, पुन्हा मुंबईला जायचं म्हटलं ना तर जाऊ वाटत नाही, नाही का? <laughs> असं वाटतं इकडे गावाकडेच थांबावं, परंतु आपलं काम आहे, आपल्याला जाणं भागच आहे, नाही का? चला तर इकडे बघा, ही झोपी गेलेली आहे. लय मस्ती केली तिने संपूर्ण, तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. आणि जे आपले मोठे व्हिडिओ मागचे झालेले आहेत त्यात तुम्ही पाहिलंच असेल किती मस्ती केलेली आहे तिने. कारण तिला एकदम मोकळं मोकळं वाटलं इकडे गावाला. भयानक भयानक मस्ती केली तिने इकडे. चला तर जीजी झोपली,
हा.
जीजी पण झोपली बघा कशी. चला.
तर मित्रांनो, आमच्या इथल्या करंजी गावामध्ये जो करंजी घाटाच्या अलीकडे आहे तिथे छान छान मिसळ वगैरे खाल्लेली आहे. तर आता आम्ही जेवायला थांबू की नाही याबद्दल श- शंका आहे आम्हाला, कारण आमचा नाश्ताच एकदम जेवणासारखा झालेला आहे, त्यामुळे जेवायला थांबायची शक्यता कमी आहे आता आमची. आता फक्त आम्ही चहा वगैरे प्यायला थांबलो तरच थांबलो, नाहीतर आम्ही असा टाइमपास खाऊ भरपूर घेतलेला आहे. हे बघा, <laughs> हे बघा, काय बाळा ते चिक्की चिक्की वगैरे असं आम्ही भरपूर घेतलेलं आहे. आता बघू, जर भूक लागलीच तरच थांबू, नाहीतर मग आपलं फक्त चहा वगैरे पिऊन डायरेक्ट घरी. चला तर. आणि इकडची करंजीतली मित्रांनो भेळ वगैरे सगळं जे खाऊ असतो ना तो खूप प्रसिद्ध आहे, त्यामुळे आम्ही अं, तो पण भरपूर घेतलेला आहे. चला आता करंजी घाट चालू झालेला आहे.
खाल्लं नाही याचं त्याला केस.
बापरे, हॅलो, हा घ्या. कसा बघतोय, कसा बघतोय आपल्याकडे.
चांगलं तब्येत वानेला का? चांगलं डेगरं डुगर आहे.
चला आता किती वेळ लागेल पप्पा आपल्याला अजून? दोन तास, तीन तास, तीन तास लागतील अजून.
तीन तास.
आता किती वाजलेत?
चार.
चार वाजलेत. सात वाजेपर्यंत घरी पोहोचण्याचा प्रयत्न करूया. <laughs> चला.